Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
त्र्यंबकेश्वरमध्ये साधूची हत्या, मारहाणीच्या घटनेने धार्मिक नगरीत खळबळ. त्र्यंबकेश्वरमध्ये एका बावन्न वर्षीय साधूचा मारहाणीत मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका नशेखोराने साधूवर हल्ला केला असून गंभीर मारहाणीत त्या साधूचा जागीच मृत्यू झाला. ही घटना धार्मिक नगरीतील श्रद्धाळूंमध्ये खळबळ उडविणारी ठरली आहे. हल्ल्यानंतर त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात संबंधित साधूच्या अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मात्र ही नोंद फक्त अकस्मात मृत्यू म्हणून केल्यामुळे स्थानिक आखाडा परिषदेतील महंत संतप्त झाले आहेत. त्यांनी या घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांवर दुर्लक्षाचा आरोप केला आहे. आखाडा परिषदेने पोलिसांकडे मारहाणीचे सीसीटीव्ही फुटेज सादर केले असून साधूवर झालेल्या हल्ल्याचे ठोस पुरावे असल्याचा दावा त्यांनी केलाय. या फुटेजमध्ये एक नशेत असलेला व्यक्ती साधूला मारहाण करत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. घटनेनंतर आखाडा परिषदेने त्र्यंबक नगरीतील दारूच्या दुकानांवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. येत्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर धार्मिक वातावरण आणि सुरक्षा लक्षात घेता अशा दुकानदारांवर कारवाई करण्याची आवश्यकता असल्याचे महंतांनी सांगितले. या प्रकरणात पोलिसांनी कठोर भूमिका घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी संत समुदायाकडून होत आहे. धार्मिक स्थळातील अशा प्रकारच्या घटनांना श्रद्धाळूंमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. सध्या पोलीस सीसीटीव्ही पुरावे तपासत असून पुढील चौकशी सुरू आहे. त्र्यंबकेश्वर नगरीतील वातावरण सध्या तणावपूर्ण असून पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी बंदोबस्त वाढवला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी त्र्यंबकेश्वर.
जे आहेत सदाशिव प्रभाकर प्रभाकर सदाशिव खोटे हे बावन्न वर्षाचे आहेत. ते पिंपळगाव डुकरा, तालुका इगतपुरी इथले राहणारे आहेत आणि ते फिरस्ती असे होते. त्र्यंबकेश्वरमध्ये ते सध्या त्यांचा मुक्काम होता.
पार्श्वभूमी काय?
ठीक, चला,
त्या आहे गुरु त्यांच्यामध्ये साधू म्हणून ते तिथे राहत होते गेल्या अनेक दिवसांपासून.
ठीक आहे, चला.
सर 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 दोन मिनिटं.
आरोपीचा शोध अजून नाही लागला.
सर, पण केवळ बुक्क्यांनी अशी मृत्यू कसा होऊ शकतो? म्हणजे हे काय नेमकं झालं?
हो, ते पोस्टमॉर्टमचा अजून अद्याप रिपोर्ट आपल्याला पूर्ण अहवाल अप्राप्त आहे, पण तपासात हे निदर्शनास आलेलं आहे की त्याला त्या व्यक्तीला मारहाण झाली आहे, त्यामधून त्यांचा मृत्यू झाला.
आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये काय सर?
आरोपी अजून प्राप्त नाही आहे. आरोपी अजून अटक नाही आहे, पण आम्ही त्याला लवकरात लवकर अटक करू. Thank you.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.